पाहिजे, 30% पगारवाढ मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. कामगाराप्रमाणे 30% पगारवाढ मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. कायम कामगाराप्रमाणे 30% पगारवाढ मिळालीच पाहिजे, मिळाली पाहिजे, मिळालीच पाहिजे. बोल मेरे भाई, हल्ला बोल, बोल मेरे भाई, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल. झंडा लेके.
अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
जाधव कुठे आहे? जाधव. हमारी युनियन, हमारी ताकत, हमारी बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, नोकरी पाहिजे, नोकरी पाहिजे, नोकरी पाहिजे, परमनंट नोकरी पाहिजे, परमनंट नोकरी पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची अंमलबजावणी पाहिजे. बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, जोर से बोल. झंडा लेके, झंडा लेके, झंडा लेके, मोर्चा लेके, बंद करके, बंद लेके, बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, अरे बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, जोर से. कामगार आउटसोर्सिंग कृती समितीचा. बोल मेरे भाई, जोर से बोल, जोर से बोल, आवाज दो. हमारी ताकत, हमारी ताकत, हमारी ताकत. Maharashtra शासन होश में आओ, Maharashtra शासन होश में आओ, ऊर्जा मंत्री होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. बात तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. अरे बात तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. नौकरी तो तुमको देनी होगी.
हे कामगार जे आहेत हे गेले अनेक वर्ष, म्हणजे मी माझ्यासमोर आहेत 22-23 वर्ष झाले MSEDCLमध्ये काम करत आहेत. MSEDCL असेल, ट्रान्सको असेल, जनरेशन असेल, आणि जगण्याचा बेसिक हक्क जो संविधानाने त्यांना दिलेला आहे, म्हणजे काय मागितलं आहे त्यांनी, तर जी शाश्वत नोकरी, समान काम, म्हणजे लेबर आणि इंडस्ट्रियल ॲक्टमध्ये ऑलरेडी ते मेन्शन आहे संविधानामध्ये, समान वेतन, समान काम, समान वेतन, हा जगण्याचा मूलभूत अधिकार आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे.
पगारवाढ जी कामगार परमनंट कामगारांना मिळते त्यांनाही मिळाली पाहिजे. विम्याचं संरक्षण हे प्रत्येक आम्ही जे काम करतो, हे आम्ही ॲक्च्युली काम करतो हे विजेशी निगडीत आहे. म्हणजे फार तुम्ही खूपच लकी असाल तर तुम्हाला दुसरा चान्स मिळतो. अशा स्वरूपात काम, इतकं धाडसी काम करताना विमाचं कवच असणं फार गरजेचं आहे. बेसिक हक्क आम्ही मागतो की त्यांना 15 लाखाचा विमा देण्यात यावा आणि कायमस्वरूपी नोकरी देऊन 60व्या वर्षापर्यंत त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना एक शाश्वती मिळावी की आज जे सगळे अधांतरी आहे, आज त्यांना मिळालं हायर अँड फायर, आज आलं आणि उद्यापासून नको येऊ, हे जे म्हणण्यात येतं, आज त्यांचे संसार, त्यांचे आईवडिलं, त्यांचे कुटुंब हे जे आहे ना सगळे अधांतरी आहेत, कुठलीही शाश्वती नाही आहे. तर त्यांनाही परमनंट नोकरी देऊन 60व्या वर्षापर्यंत त्यांचं संपूर्ण कुटुंब स्थिर स्थावर व्हावं आणि जगण्याचा बेसिक हक्क त्यांना मिळावा, ही साधी आणि एक संविधानाने मान्य केलेली मागणी घेऊन आम्ही रस्त्यावर आलेलो आहे.
बोला.
काय सांगाल, आज आंदोलन करण्यात येत आहे, काय नेमक्या मागण्या आहेत आणि पुढील पाऊल काय असणार आहे?
आज संपूर्ण Maharashtra मध्ये
नीट पकड रे भूमी.
कंत्राटी कामगार आउटसोर्सिंग कृती समितीच्या वतीनं दिनांक 5/3/2024पासून बेमुदत संप आम्ही पुकारलेला आहे. गेल्या 2 महिन्यापासून, तसं तर आम्ही गेल्या 10-15 वर्षापासून या कंत्राटी कामगार आउटसोर्सिंगच्या माध्यमातून या सरकारला आम्ही सांगत आहोत की हे 40,000 कामगार आहे एकंदर Maharashtra मध्ये, जनरेशन, महावितरण आणि पारेषण असे 40,000च्या वर कंत्राटी कामगार आहे, आउटसोर्सिंग कामगार आहे. या कामगाराचं भवितव्य, यांना कायम नोकरी मिळाली पाहिजे, त्यांच्या शिक्षणानुसार टप्प्याटप्प्यानं कंपनीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. जोपर्यंत यांना कायम घेत नाही तोपर्यंत पूर्वी ज्याप्रमाणे रोज आपल्या NMR muster रोलप्रमाणे जो काही कामगार घेतला जात होता त्या पद्धतीनं या ठिकाणी कामगाराला कायम केलं पाहिजे, कामगाराला शाश्वत नोकरीची हमी दिली पाहिजे, वयाच्या 60व्या वर्षापर्यंत शाश्वत हमी दिली पाहिजे. जे काही सर्वोच्च न्यायालयानं जो काही निकाल दिलेला आहे कामगाराच्या बाजूनं, समान काम समान वेतन, त्याची अंमलबजावणी तंतोतंत झाली पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी जो काही आता कामगार आमचा अपघात होतो, मृत्युमुखी पडतो, त्याचं कुटुंब उघड्यावर पडते, तेव्हा त्यांना त्याची हमी, त्याला पेन्शनची हमी त्याला मिळाली पाहिजे, त्याचा तो खर्च पूर्ण 100% मिळाला पाहिजे आणि त्याला विम्याच्या स्वरूपातून 15 लाखाच्या जवळपास त्याला एक योगदान मिळालं पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही गेले अनेक वर्ष लढत आहोत आणि सरकारशी अनेक वेळा आम्ही चर्चा केली, अनेक वेळा आंदोलन केली, परंतु सरकारने याची दखल घेतलेली नाही. आणि मागच्या वेळेस आम्ही नाही म्हटलं, या Maharashtra च्या ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं आहे की या कंत्राटी कामगाराचा आम्ही विचार करणार आहोत, त्यांना परमनंट कसं करता येईल याचा विचार करणार आहोत. त्याच्यानुसार आणि ते जे बोललेलं आहे ते बोललेलं त्यांनी खरं करून द्यावं. आता जी पगारवाढ येऊ घातलेली आहे परमनंट कामगाराची, त्याच्याप्रमाणे इथल्या आउटसोर्सिंग कामगाराला सुद्धा पगारवाढ देण्यात यावी अशी आमची आग्रहाची मागणी आहे. याकरता आमचा हा आजचा संप आहे, हा बेमुदत राहणार आहे.